Hello friends, welcome back to our new vlog. आम्ही आलेलो आहोत आज हॉस्पिटलला आणि ताई वगैरे सगळे घरीच आहेत. आणि आता आम्ही बाहेर थांबलोय. राघवला दिसलेली आहे तिथं गाय, त्याच्यामुळे राघवची घाई चालू आहे. आज राघव आणि मी मस्त छान आवरून आलेलो आहोत. राघव इकडे बघ, राघव इकडे बघ. राघवचा आज छान आवरून झालेलं आहे. इकडे बघ पिला. दहीहम्मा कुठे आहे? दहीहम्मा बोलव तिला, आवाज दे. तुझी चप्पल कुठे आहे? पप्पाला आपण म्हणू चप्पल द्यायचं. चप्पल घालून येऊ, चप्पल घालून येऊ, चप्पल. हां, ताई ते आले होते, त्याच्यामुळे मी 2-3 दिवस घरी थांबले होते आणि आता कालपासून हॉस्पिटलला आलेले आहे. सावकाश. आणि राघवला इथे दिसलेली आहे गाय आणि समोर वासरू, त्याच्यामुळे त्याला त्याची ओढ सगळी तिकडे जाण्यासाठी आहे. चला या इकडे, मी हात पकडते. हां चला, आम्हाला गाय आणि वासरू दिसलं ना की त्याच्यानंतर काहीच नको. ये ग दही हम्मा, ये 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 ये. इथे खेळा खाली, दही हम्मा येते इकडे. चला खेळा, बोलवा तिला, आवाज दे इथून. अरे ती तिथंच बांधलेली आहे. ये ग दही हम्मा, ये ग, ये ग. येत ना, येणार आहे आता थोड्या वेळात येणार आहे दही हम्मा. पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे किती छान झालंय सगळीकडे हिरवी हिरवर. हे बघा इकडं पण. आणि शेतामध्ये लोकांनी पेरायला पण सुरू केलेलं आहे. आणि राघवला फक्त अगोदर तिकडे जायचं, पिला तिकडे नको जायचं. चला चप्पल घालून येऊ आपण, चला बरं, चला चप्पल घालून येऊया, चला. नको मारायचं हम्माला, मारायचं नसतं, मारायचं नाही ते हम्माला. तिथं बांधून घातली ती हम्मा त्या लोकांनी. वासरू पण आहे, दहीहम्माचं बाळ आहे, दहीहम्मा आहे. काल माझ्या हातावरती पाल पडली होती तेव्हा मला एवढं लागलेलं आहे. राघवचं खेळणं सुरू झालेलं आहे. असं नाही फेकायचं, तिकडे फेका रोडवरती, इकडे फेका, दहीहम्माकडे फेका. हां, काय खायला आलो आपण सांगा?
पाणीपुरी.
पाणीपुरी खायला आलो आम्ही. बसला आदू, हाय आदू, ही तनू आणि हा राघव चला, आता आपण काय खायला ते दाखवू सगळ्यांना.
ब्रेक के बाद.
ब्रेक के बाद.
ते पाणी पाणी ओढलं होतं आणि मग ते घे तिकडं.
राघव, त्याला हात नाही लावायचा. इकडे बघ राघव, इकडे बघ. नाही डोक्याला लागेल. बापरे बापरे बापरे. इकडे बघ, इकडे बघ ना पिल्ला.
पहिल्याच पावसात लोणार नगरीची तुंबई झाली.
तेच ना. ताई आल्यावर आम्ही नेहमीच गावात येतो मज्जा करायला. आता चप्पल घ्यायला चाललो आम्ही आधिराजला आणि तनूला. मग आमच्याकडे पाऊस पडला आज तर एवढी एकाच पावसात इतकी चिकचिक झाली आमच्या लोणारमध्ये. चला ताई. आज दुकान कसं काय बंद आहे काय? हा, म्हणून. चला, आणि समोर गेलेले आहेत आणि आम्ही दोघी पायी पायी जात आहोत. राघव, तुझं काय चालू आहे? आमच्या राघवची वेगळीच काही चालू असते.
चप्पलच पण त्याला मागून इलास्टिक असतं.
इकडे ये राघव, चाल.
ठीक आहे, केवढ्याची आहे?
राहू दे बाळा, तू तुझं चप्पल बघ. चल इकडे, राहू दे. पडते. राघवनी पाणीपुरी खाली, राघवचं तोंड. राघव, इकडे बघ, पडते. अरे पिलं, ते नाही काढायचं. ते दादा रागवतोय, तसं नाही काढायचं. ताईचं कपडे बघणं सुरू आहे आणि लेकरं खूप परेशान करत आहेत म्हणून मी बाहेर थांबले आणि ताई आदिराजला घेऊन थांबलेले आहेत. काय झालं बाळा? दहीहम्मा. ते बघ, ते दहीहम्माचं बाळ किती क्यूट आहे बघ बरं. व्हाईट कलरचं, पांढऱ्या कलरचं दहीहम्माचं बाळ किती छान आहे. दहीहम्माचं बाळ कुठं गेलं? दिसलं का? हा.
बोलो त्याला. ये रे दे अम्माचं बाळा, ये रे. ये रे, बोलो त्याला. काय काय होती पण आहे. किती सारे दही अम्माचे बाळ आहेत. आपण बॅक कॅमेरा करून दाखवू हा. अम्माचं बाळ, बोलव त्याला. राघवर फक्त गाई पाहिजेत कुठे गेलं की. मग त्याला खेळायला कशाचीच गरज नाहीये. आणि आता भाजी मंडई उठली आहे, त्याच्यामुळं असा भाजीपाला लावून बसत आहेत लोक.
एक गिराईक को खाने का. बराबर है.
बापरे, आली रे अम्मा.
तिथे जाऊन तिच्याकडे काही नाही झालं.
त्यांनी तुझ्या पाहिलं
काय माहिती, ते म्हणलं गौरीच्या आईने छान पोळ्या केल्या, तिच्याकडून शिकून घ्या म्हणलं.
म्हणजे साध्या की पुरणपोळ्या?
साध्याच पोळ्या. कधी पाहिलं पोळ्या झाले की मग काय झालं विचारून येते कसा कसा केला म्हणून तर.
त्यांना विचारू लागेल कधी पाहिलं ते.
हा.
या या
हो. हो हो. ते म्हणलं जाऊ द्या, नंतर द्या म्हणलं मॅडम, काही हे नाही.
<laughs> आम्ही रिक्षाने घरी चाललो. लेकरं गेलेत समोर आणि आम्ही रिक्षाने चाललो. थोडं खायचं सामान घेतलेलं आहे आणि आता जातो घरी.